Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ भरती निघालेली आहे. नोकरीचे ठिकाण महाराष्ट्र असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईनसुद्धा अवेलेबल आहे आणि ऑनलाईन ईमेल करायचा आहे. अर्ज प्रक्रिया सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. तर चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. Maharashtra State Security Corporation, Government of Maharashtra undertaking invitation for expression of interest for legal adviser. Legal ॲडवायझरसाठी he post vacant असणार आहे. त्यानंतर आपण बघू शकतो High Court, Magistrate, Magisterial Court, Industrial Court, Labour Courts etcetera handling experience as a legal adviser असला पाहिजे आणि मुंबईमध्ये ही वेकन्सी आहे. तर बघा, जर तुम्ही लायबल असाल, एलिजिबल असाल, तर तुम्ही सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करू शकता. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देणार आहे. तर बघा, इथे दिलेली आहे डिटेल ॲडव्हर्टिजमेंट आपण पाहू शकतो आणि ईमेल ॲड्रेस इथे दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. ईमेल ॲड्रेससुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार आहे. इम्पॉर्टंट डेट्स जसं मी म्हटलं, सतरा तारखेपासनं म्हणजे आजपासनं तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे तीस तारखेपर्यंत. त्यानंतर इथे दिलेलं आहे फॉर्मॅट, त्यानुसार तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. लीगल वर्क काय असणार आहे, कॉन्सॉलिडेटेड रेन्युमरेशन काय असणार आहे बघा, निगोसिएशन होऊन जाणार आहे. त्यानंतर फिक्स टर्म म्हणजे एक वर्षाचा पिरियड असणार आहे कॉन्ट्रॅक्च्युअल, दोन वर्ष एक्सटेंड होऊ शकतो, तुमच्या परफॉर्मन्सवर डिपेंड आहे. आणि अपॉइंटमेंटची एलिजिबिलिटी काय असणार आहे, कॉन एसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, ग्रॅज्युएट डिग्री असणार आहे, ते लॉमध्ये असली हवी, असायला हवी आणि Bar Council of India registration असायला हवं. सात वर्षाचा एक्सपिरियन्स असायला हवा मिनिमम आणि सिव्हिल मॅटर्स हँडलिंगमध्ये एक्सपर्टीज हवी. गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट आणि कॉर्पोरेशन प्रेफरन्स दिलं जाईल.
बघा, डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे. Certificate in support of education qualification, bar council with सनद आणि certificate issued by concerned legal adviser, bar association, year wise detail of matter conducted, photo identity card, K Y C norms आणि certificate of G S T registration. Selection process बघा इथे दिलेली आहे. शॉर्टलिस्ट केलं जाईल सिलेक्शन प्रोसेसमध्ये आणि selection process will be consisting of personal interview. Personal interview हा घेतला जाईल. ठीक आहे, आपण पाहू शकतो इथे tenure of appointment, condition of payment or professional fees payable legal adviser बघू शकता तुम्ही इथे. Private practice and restriction, disablements. Mode of communication for appointment: candidate are requested to visit our official वेबसाईटवर जायचं आहे. कॉन्टॅक्ट डिटेल्स इथे दिलेले आहे, ॲड्रेस दिलेला आहे कफ परेड मुंबईचा, टेलिफोन नंबर दिलेला आहे, ईमेल ॲड्रेस दिलेला आहे. डिफिकल्टी असेल तर तुम्ही त्याच्यावर कॉल करून विचारू शकता. हा आहे हार्ड कॉपी. तुम्ही हा ॲप्लिकेशन फॉर्म भरून वरती दिलेल्या ॲड्रेसवर पाठवायचा आहे. ईमेलही करू शकता, डिक्लेरेशन भरून पाठवायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टाइजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.